तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता इथे आपले हे अप्पे किती छान झालेले आहे, एकदम सॉफ्ट आणि अजिबात सोडा वगैरे काही न टाकता एकदम असे स्पंजी आपले हे इथे पोहा अप्पे तयार झालेले आहे. तर मग चला बघूया आपण हे अप्पे कसे बनवले ते. तर बघा, इथे घेतलेले हे मी पातळ पोहे एक वाटी. तर तुम्ही पातळ पोहे नाही घेतले आणि जे जाड पोहे असतात आपले चिवडा बनवायचे ते घेतले तरी चालतात. तर आता आपल्याला हे पोहे दोन पाण्याने धुवून घ्यायचं आहे, कारण यात काही घाण वगैरे असले तर ते निघून जाते आणि पोहे धुताना केव्हाही काळं पाणी हे थोडंफार निघतं, म्हणून हे पोहे आपल्याला चांगले दोन ते तीन पाण्यांनी धुवून घ्यायचे आहे. तर बघा, आता इथे मी दोन पाण्यांनी हे पोहे धुतलेले आहे. अतिशय छान आपले पोहे हे भिजलेले आहे. आणि यात घ्यायचा आहे आपल्याला अर्धी वाटी बारीक रवा, जाड रवा नाही घ्यायचा, आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे इथे. आणि आपले हे पोहे धुतलेले असल्यामुळे हा रवा आपल्याला आता ह्या पोह्यांमध्ये असा फुलू द्यायचा आहे, कारण ओलावा असल्यामुळे रवा हा फुलतो. तर हे असं मिक्स केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे आणि ते एक दहा मिनिटासाठी आपल्याला हे मिश्रण असं भिजत घालायचं आहे, म्हणजे बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर बघा, आता इथे पाणी टाकलेलं आहे आणि परत एकदा हलवून मी हे थोड्या वेळासाठी भुज भिजू देणार आहे. तर बघा, आता इथे आपल्याला टाकायचं आहे टोमॅटो. तर टोमॅटोचं मी फोडी करत नाही, टोमॅटो मी किसून घेते आहे. तर किसलं तर त्याची चव खूप छान लागते या अप्प्यांमध्ये. तर बघा, आता हे टोमॅटो इथे किसून झालेलं आहे आणि यात आपल्याला घ्यायचं आहे आता पत्ताकोबी. तर बघा, ती पत्ताकोबी त्या छोट्या किसणीने किसता येत नव्हती, म्हणून मी ही मोठी किसणी इथे वापरली आहे. तर बघा, आता आपलं ते दोघं किसून झालेलं आहे आणि आपला रवा पण छान आता या पाण्यामध्ये भिजलेला आहे. तर असा फुललेला आहे आपला रवा. आणि आता आपल्याला यात टाकायचं आहे ते किसलेलं मिश्रण आपलं. तर बघा, तुम्ही इथे गाजरसुद्धा घेऊ शकतात, तुम्ही ढोबळी मिरचीसुद्धा घेऊ शकता, तुमच्या आवडीने तुम्ही काहीही यात घेतलं तरी चालतं. आणि आता इथे घेतलेली आहे मी थोडी हिरवी कोथिंबीर. तर बघा, आता ही कोथिंबीर आणि थोडं मीठ, चवीप्रमाणे मी मीठ इथे घेतलेलं आहे. आणि इथे एक घेतलेलं आहे आपल्याला नवीन प्रकार आपल्या इथे टाकायचा आहे पावभाजी मसाला. तर तुम्ही कधी पाहिले नसेल अशी व्हिडिओ की अप्प्यांमध्ये कोणता मसाला ॲड केलेला आहे. तर हा पावभाजी मसाला याची चव अतिशय छान या अप्प्यांमध्ये लागते. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करा हे अप्पे आणि खूप सुंदर असे लागतात, मुलांना पण खूप आवडतात हे अप्पे. आणि बघा, यात मी थोडी आता साखर टाकलेली आहे, साखरेमुळे पण खूप छान लागतात हे अप्पे आपले. आणि आता हे पूर्ण आपलं बॅटर असं इथे तयार झालेलं आहे. आणि आता इथे घेतलेलं आहे मी अप्पे पात्र. तर आता अप्पे पात्रांमध्ये आपल्याला थोडं थोडं तेल टाकायचं आहे, म्हणजे आपले जे अप्पे आहे तर ते खाली चिटकणार नाही. आणि आता खाली मी थोडी पांढरी तीळ टाकते आहे, तर ही तीळ पण अप्प्यांमध्ये खूप छान लागते. तर अतिशय नवीन नवीन प्रकार मी ह्या अप्प्यांमध्ये घेतलेले आहे. तर तुम्ही हे अप्पे घरी एकदा ट्राय करा आणि कसे झाले मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि बघा, आपलं हे बॅटर पातळ नाही करायचं, म्हणजे ते हाताने आपल्याला चांगलं इथे पसरवता येतं मग. आणि एक दहा मिनिटासाठी हे अप्पे आपल्याला इथे वाफवून घ्यायचे आहे.
तर दहा मिनिट झाले आहे, बघूया आपण आपले हे अप्पे कसे झाले आहेत ते. तर बघा आता खालची साईड तर एकदम छान झालेली आहे. तर वरून आपण थोडं तेल जर सोडलं याच्यावरती तर ते खूप छान असे खालून निघतात ते. आणि बघा तेल सोडल्यावर सुद्धा मी थोडा वेळ ते वाफवले होते. आणि बघा आता आपला हा अप्पा किती छान असा खालून कुरकुरीत झालेला आहे आणि आपली जी तीळ आहे ती पण खूप छान दिसते आहे याच्यावरती. तर बघा हे अतिशय छान आपले हे असे अप्पे आहे. आणि काही मी इथे उडदाची डाळ, तांदूळ वगैरे काही असे भिजत घातलेलं नाही. तर अतिशय पाच ते दहा मिनिटांमध्ये आपले हे अप्पे तयार होणारे आहे. आणि तुम्ही दुपारच्या वेळेस मुलांना हे असे अप्पे खायला देऊ शकतात आणि हेल्दी आहे, यात काहीच मी टाकलेलं नाही आहे. पोहे तर आपण नेहमी करतोच, रव्याचा शिरा आपण करतो, ते फक्त यात मी इथं टाकलेलं आहे. तर ते खूप छान आहे, तर तुम्ही बनवू शकता घरी. आणि संडेला पण सकाळी आपल्याला काय करायचा हा मोठा प्रश्न पडतो. आपण नेहमी संडेच्या दिवशी सकाळी स्नॅक्स वगैरे तयार करतो, तर हे जर तुम्ही असं तयार केलं तर ते खूप छान आहे. आणि बघा आता आपला पहा किती छान असा फुललेला आहे आणि अतिशय स्पंजी झालेला आहे. तर चला मग भेटूया आपण अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये.